गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळचे वाजले 6:30 वाजलेले. पाहू शकता बाहेर किती छान असं वातावरण झालेलं. आता दिसत नसेल नाही बघा, मस्त आहे. आमच्या घराच्या पाठीमागे शेतीच शेती आहे. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे आमच्या घरची म्हणजे छोटंसं भाज्यांचं हे बनवलेलं आहे. ते बघा आमचं ढेरा गणपती. गावाला लग्न तर खाता झोपते, खाता झोपते, खाता झोपते. तर आता तुम्हाला मी बघा, आम्ही बोर झालोय आणि आमचे जे साहेब आहेत ते नुसते ठराठर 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 झोपतात. त्यांना काय बोर बीर नाही होत गावाला आले. आम्हाला लय बोर होत, म्हणजे इकडं आल्या फक्त सासरवाडीला, सासरवाडी. इथं ना मी अंडे बॉईल करायला ठेवले, पाहू शकता. अंडे आता बघूया झालेत का. अंडे आता झालेत. आता थोडंसं पाण्यात टाकून ठेवते थंड. तर इथं आता मसालासुद्धा तयार करून झाला आहे, पाहू शकता. मसाला पण तयार केला. इथं अंडा करी मसाला आहे, मसाला आणला आहे अंडा करीचा. ते झालं का हे करून टाकायचं. ते पाहू शकता किती गावाला किती घर मोठं असं त्या नुसता पसारा पसारा करतात नुसते गावाला. बघा, हे बघा, हे माझं कपाट आहे. हे माझ्या खडूस आत्याने दिलेलं कपाट आहे बघा. एकुलती एक भाची होती, पण तरी तिच्या का पैसे नव्हते, इतकी तिला गरिबी आली होती. त्याच्यामुळे तिने बघा कसं कपाट दिलेलं आहे. आता झालं त्याला 19 वर्ष झाले. अवघ्या ना अवघ्या 2,500 का 3 हजाराचं कपाट दिलं आहे. आणि एकुलती एक आत्या आहे आणि एकटीच भाची होती, असं लई नव्हतं. तर हे जे बेड आहे ना तो माझ्या जावेचा आहे. माझा बेड आहे तो, माझा बेड ना मी तो ना असं एकदम हे झालेला होता, त्याचं लाकूड वगैरे ना खराब झालं होतं, तर मग मी तो फेकून म्हणजे दिलेला आहे. आणि ह्या ज्या मांडण्या आहे ह्या पण माझ्या जावेच्याच आहे. तर माझी मांडणी मी घेऊन गेलेली आहे माझ्याबरोबर. आणि हे तिचं कपाट आहे. तर तिला कबड, बेड आणि मांडण्या असं म्हणजे जास्त काही नाही, पण एवढं आलेलं आहे. हे तिची भांडी आहे, टाक्या वगैरे. हे इथले पण भांडे तिचेच आहे. मी माझे भांडे माझ्याबरोबर घेऊन गेले, कारण का मला लागत होती, गरज होती मला भांड्यांची. तसं तिला तिची भांडी इथंच आहे. आणि ते पण कसा वाटला व्हिडिओ?